Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Brovlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये थोडी इन्फॉर्मेशन भेटणार आहे तुम्हाला, म्हणजे हा ब्लॉग थोडा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे हिवाळी टोमॅटोला दर भेटेल की नाही भेटणार आणि हिवाळी टोमॅटो आता लावणं गरजेचं आहे किंवा नाही. जर हिवाळी टोमॅटो आपण आता जर लावली तर तिला भविष्यात बाजार भेटेल किंवा नाही भेटणार. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. यंदाच्या सीझनला बघता आणि यंदाचा बाजारभाव मार्केट लेवल बघता जर आपण हिवाळी टोमॅटो प्लांटेशन केलेलं असेल आणि आपली जर टोमॅटो आता सध्या फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर म्हणजे येत्या डिसेंबर ते जानेवारी ह्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला उच्च दर्जाचा बाजार भेटू शकतो. जर आपण विरांगसारखी क्वालिटीचा माल आणि विरांग व्हरायटीसारखी व्हरायटी जर निवडली असेल तर आपल्याला नक्कीच बाजारभाव भेटू शकतो. आणि आपण जर कुठली दुसरी व्हरायटी निवडली असेल तर आपल्याला खूपच मेहनत घ्यावं लागणार आहे. आपला टोमॅटो हा आपल्याला एकदम बेस्ट तयार करावा लागणार आहे, माल पण एकदम क्वालिटीचा बनवावा लागणार आहे. तर मित्रांनो, मी आता सध्याचे जे बाजारभाव आहे त्याच्या थोड्याशा 2-3 क्लिपा मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्या क्लिपा बघून तुम्हाला अंदाज येईलच भविष्यात बाजारभाव कुठपर्यंत राहू शकतं किंवा येत्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला कुठपर्यंतचा बाजारभाव, कोणत्या रेंजमध्ये बाजारभाव भेटू शकतो हे तुम्हाला त्या 2-3 क्लिपा बघितल्यानंतर अंदाज येऊन जाईल. तर
परवा दिवशी काय भाव दिले?
पाच एक दिवस
हा, 300 350. कोणती होती व्हरायटी लावायची? कितीला एकरी ॲव्हरेज तुम्हाला?
नाही, यावर्षी 600-700.
एकरी कोणत्या गावची?
पाऊस जास्त होता ना, क्रॉपिंग जास्त येऊन गेली तिला.
कीर्तिमानचा तोच लय प्रॉब्लेम. फळ सेट होत नाही बस.
फळ सेट होत नाही तिला, दुसरं काही नाही.
कोणत्या गावचे माल आहे?
ते वडळी होईल.
वडाळीवर.
नाही तर तिला साईज चांगली आहे विकायला.
क्वालिटी चांगली आहे पण त्याचा फळ सेट होत नाही आणि ॲव्हरेज नाही भेटत पाहिजे तेवढं.
फळ सेट होत नाही, ॲव्हरेज नाही आली.
सिंगल वकल आहे का?
सिंगल लोकल आहे.
चालतंय. किती टक्के प्लॉट चालू आहे गावात?
गावात आता आवरत आले, एंडिंग आहे आता, 2-2, 3-3 फळ्यामध्ये आवरून घे.
सगळं एंडिंग आहे, संपूर्ण जाते.
मित्रांनो, आम्ही विरांग या व्हरायटीची निवड केली होती आणि त्याचं प्लांटेशन केलेलं आहे या प्लॉटमध्ये. तर आपण बघू शकता आमच्याकडे सुक्याचा प्रॉब्लेम असतानाही थोडे बऱ्यापैकी टोमॅटो झालेले आहे, म्हणून आता आम्ही सध्या फाउंडेशन करायला घेतलेलं आहे आणि फाउंडेशन वगैरे करून मग याची बांधणी करून मग व्यवस्थित फवारणी वगैरे घेतला तर हा प्लॉट रेडी होऊ शकतो. म्हणजे इथून मागं पण आपण फवारण्या घेतल्या होत्या, पण मग सध्या आपला प्लॉट आहे तो मी तुम्हाला जसा आहे तसा दाखवतो. तर गाईज बघू शकता अशा प्रकारचा सध्या टोमॅटो आहे आणि इव्हिनिंग टाईम आहे म्हणून थोडासा इकडून उजेड पिवळ्या कलरचा येतोय, म्हणून तुम्हाला थोडी टोमॅटो पिवळी दिसेल. तो इकडं सावलीमध्ये पत्ती वगैरे बघू शकता आपण, अशी टोमॅटो आहे मित्रांनो. आणि सध्या फुलोरा अवस्थेमध्ये आहे. आणि आपण जर विरान व्हरायटी लावली असेल तर विरान व्हरायटीचा माल हा सध्या खोरीफाटा मंडीला येथे तरी चांगल्या क्वालिटी उच्च दर्जामध्ये विकला जातोय सध्या. आणि सध्या हायस्ट मार्केट हे विरान व्हरायटीला भेटत आहे सध्या खोरीफाटा मार्केटला. तर आपण विरान ही व्हरायटी निवडली असेल आणि त्याची जर व्यवस्थित मशागत वगैरे घेतली तर तुम्हाला नक्कीच पैसे होऊ शकतात. आणि सध्याची रेंज ही 550 ते 600 दरम्यान आहे. तर विरान व्हरायटीला सध्या 600च्या वरतीसुद्धा बाजारभाव भेटून जातो. तर आपण विरानसारखा जर माल असेल तर तशी कुठल्याही व्हरायटीचा सध्या मेहनत घेऊ शकता आणि टोमॅटो बनवू शकता. तर मित्रांनो, आपण जर हिवाळी व्हरायटीचं प्लांटेशन करत असाल तर तुम्हाला याच्यावरती थ्रिप्स वगैरे खूप सांभाळावं लागणार आहे. आणि पाण्याचा हिवाळी टोमॅटोमध्ये पानं वगैरे असे गुबड्यासारखा थोडा प्रॉब्लेम येतो मित्रांनो, आणि आपल्याला हाच प्रॉब्लेम सांभाळायचा आहे. म्हणजे हा बघू शकता इथं खूप सारा व्हायरस आलेला आहे, असा व्हायरस येतोय या सीझनला. तर हा व्हायरस सांभाळला तर आपला माल चांगला निघू शकतो आणि चांगला उत्पन्न घेऊ शकता आपण बिघाभरात, एकरामध्ये. तर मित्रांनो, आता सध्याची जी बाजारभावाची लेवल बघता आपण एक अंदाज लावू शकतो की येत्या 1-2 महिन्यामध्ये थोडासा दर बाकीच्या व्हरायटीला, म्हणजे आपला जो लोकल माल आहे, आपला जो ग्राफ्टिंग वगैरे असेल, जो दुसरा आधीचा साधी प्लांटेशन असेल तर त्या साध्या टोमॅटोला हा कमी भाव भेटू शकतो. म्हणजे 300, 200, 250च्या वरती आणि 400च्या आत अशा रेंजमध्ये आपल्याला त्या व्हरायटीला बाजार भेटू शकतो. पण 500 प्लस जर तुम्हाला बाजार पाहिजे असेल तर हिवाळी व्हरायटी ही बेस्ट राहील. आणि आता सध्या तुमचा फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर तिला मार्केट नक्कीच भेटेल. आणि जर भविष्यात तुम्हाला जर प्लांटेशन करायचं असेल तर ते डिसेंबर एंडिंगला किंवा जानेवारी स्टार्टिंगला हे प्लांटेशन केलं तर तुम्हाला मार्च एप्रिल, येत्या मार्च आणि एप्रिल या दरम्यान तुम्हाला बाजारभाव चांगल्या प्रकारचा भेटू शकतो असा अंदाज आपण लावू शकतो सध्याच्या बाजारभावानुसार. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथेच एंड करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक.